अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आजच्या अनुभवाला सुरुवात करूया.
जय गजानन श्री गजानन गण गण गणात बोते. तर प्रेमळ भक्तांनो, आजच्या अनुभवाचं नाव आहे तीर्थ झाले अमृत. जय गजानन. तर ताई म्हणतात, मी पंढरपूरची राहणारी आहे. माझी गजानन महाराजांवर खूप श्रद्धा आहे. पांडुरंग आणि महाराजांचे दर्शन हा माझा नित्यक्रम होता. रोज मी दर्शनाला जात होते आणि दसऱ्याचा दिवस होता. पंढरपुरात महाराजांच्या मंदिराचे बांधकाम चालू होते. त्या काळी मंदिर अजूनही पत्र्याचे होते व पूर्णपणे तयार नव्हते. आणि दसऱ्याच्या निमित्ताने आम्ही सर्वजण माझ्या सुना नातवंड दर्शनासाठी गजानन महाराजांच्या मंदिरात आलो होतो. मंदिर परिसरात गर्दी झाली होती. लोकांनी रांगा लावल्या होत्या. माझा एक नातू जो 3 वर्षाचा होता त्याने मला लांबूनच पाहिले व माझ्याकडे येण्यासाठी तो हट्ट करू लागला. बारीमध्ये तो माझ्यापासून लांब होता व त्याने माझ्यापर्यंत येण्यासाठी लोखंडाच्या सेपरेटरचा आधार घेतला व तोल सांभाळण्यासाठी वरून येणाऱ्या विजेच्या वायरचा आधार घेतला व त्यातच त्याला विजेचा धक्का बसला आणि तो विजेच्या ताराला चिटकला. मुलाला वाचवण्याचा सगळेजण प्रयत्न करू लागले व काठीने त्याला हटवू लागले, पण तो काही सुटेना. वायरला चिटकून बसला. इतक्यात वायर तुटली, मुलगा खाली पडला. माझा नातू बेशुद्ध पडला होता. मी घाबरले होते. महाराजांच्या समोर जाऊन बसले. मनातल्या मनात महाराजांना प्रार्थना केली, देवा माझ्या नातवाला बरे कर, लोक काय म्हणतील तुला, माझी प्रार्थना मान्य कर. इतक्यात कोणीतरी महाराजांचे तीर्थ माझ्या नातवाला दिले व त्याने डोळे उघडले असे वाटले. महाराजांनी म्हटले की धर जा पोर, म्हणून नातवाला ढकलून दिले. मी महाराजांच्या कृपेने धन्य झाले. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. श्रीमती सुशीला बाबूराव हिंगमिरे, पंढरपूर येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला?
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.